काय होतं त्याबद्दल जरा सांगा.
असं आहे की मी Mumbai भाजपाचा अध्यक्ष पाच वर्षापूर्वी झालो होतो आणि त्यापासून मला Mumbai मध्ये जिथे जिथे ठिकाणी काय विषय असतील मी तिथे माझी राजनीतिक जिम्मेदारी समजून तिथे जातो. त्यावेळी एक प्रकरण Malad Malwani पण आला होता की तिथे जे हिंदू परिवार आहे त्यांना कोणी कष्ट देत आहे असं ते मी तिथे गेलो. ते दलित समाजाची परिवारचे लोक होते, त्यांना फार तिथे कष्ट होता, त्यांना तिथून काढायचे असा षडयंत्र तिथले एक जातीविशेषचे लोक चालवत होते. मी त्यांच्याबरोबर राहिलो, त्याने प्रोटेक्शन दिला. नंतर ते त्याने तिथे काढू नये असा लोकांचे आमचे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्याच्याबरोबर बसून त्याने अशी सरकारी पण सहायता केली. त्यावेळेपासून माझ्या नेहमी Malad Malwaniमध्ये किंवा कुठेही मानखुर्द असेल, Malwani असेल, आरे कॉलनीमध्ये असेल, काय सामाजिक विषय असेल मी तिथे जातो.
हं.
नंतर आमची सरकार आली, मी पालकमंत्री बनलो सबर्बनच्या आणि माझ्या तिथे अधिकार पण वाढला आणि काम पण वाढला.
बरोबर.
त्या प्रकरणामध्ये ते अस्लम शेख म्हणून तिथला जे आमदार आहे त्याने असा मनामध्ये आला आहे की हा माझ्या आजपर्यंत माझ्या जे साम्राज्य चालला होता, कोणाची हिंमत नाही होती मला समोर उभे राहायची, मला बोलायची, मला कोणी प्रश्न विचारायची, हा कोण आहे लोढा. तो त्यांच्या माझ्यावर राग होता. मध्ये कॅ विधानसभामध्ये पण एक वेळ अशी चकमक झाली होती. आणि मी माझ्या मताप्रमाणे माझी एक सामाजिक रेस्पॉन्सिबिलिटी, जनप्रतिनिधी रेस्पॉन्सिबिलिटी पूर्ण करत आहे, यामध्ये काही गैर नाही. ते त्याने ते धमकी दिली, ते त्यांचा स्वभाव आहे, त्याचा स्वभाव काही नवीन स्वभाव नाही आहे.
बरोबर.
त्यांचेबद्दल हा फेमस आहे की ते Malwaniचे ने डॉन दाऊद इब्राहिम जसं सारखा ते वाचक तिथे वावरताना ते त्यांच्या असंही मी मध्ये एक स्कूलच्या उद्घाटनामध्ये गेलो तर त्यानं आंदोलन केलं, कसा उद्घाटनासाठी, अरे Mumbai त्यांची काही व्यक्तिगत मिलकीयत आहे का, पण त्याचे ते स्वभाव आहे, त्या स्वभावामुळे त्याने मला धमकी दिली, मला धमकी दिली, मला परिवाराने धमकी दिली.
हं. बरोबर, बरोबर. हो.
मी पोलीसमध्ये कंप्लेंट केली, आता बघू पोलीस काय करतात.
हो.